Santosh Deshmukh हत्या प्रकरणाची पाचवी सुनावणी आज बीडच्या विशेष न्यायालयासमोर पार पडली आणि या सुनावणीसाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम हे गैरहजर होते, तर त्यांच्या जागी सहाय्यक सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांनी आपली बाजू मांडली. तर आरोपी वाल्मिक कराडचे वकील विकास खाडे, त्याचबरोबर आरोपी विष्णू चाटेचे वकील जे की राहुल मुंडे हे आज न्यायालयामध्ये हजर होते. दोनही वकिलांचा युक्तिवाद ऐकत पुढील सुनावणी जी आहे ते 3 जून रोजी ठेवलेली आहे. या सुनावणीमध्ये जे की आरोपीचे वकील विकास खाडे यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की या अगोदरच्या तारखेमध्ये देखील आम्ही काही डॉक्युमेंट मागितले होते, ते देखील आम्हाला मिळालेले नाहीत. त्याचबरोबर जो पेनड्राईव्ह होता, जे की डिजिटल एव्हिडन्स होते, ते देखील आम्ही मागितले होते, ते देखील आम्हाला अद्यापर्यंत मिळालेले नाहीत, असा देखील युक्तिवाद आज आरोपीचे वकील विकास खाडे आणि राहुल मुंडे यांनी केलेला आहे. त्याचबरोबर जे की सरकारी पक्षाचे वकील विशेष सहाय्यक वकील बाळासाहेब कोल्हे यांनी देखील आपली बाजू मांडलेली आहे. उर्वरित डॉक्युमेंट त्यांना आम्ही लवकरात लवकर देय करू असे देखील आरोपीच्या वकिलांना उत्तर देताना सरकारी वकिलांनी बाळासाहेब कोल्हे यांनी म्हटलेलं आहे की जे डॉक्युमेंट आरोपींच्या वकिलाला हवे आहेत, जो पेनड्राईव्ह हवा आहे तो आम्ही पुढील तारखेला देऊ असं देखील म्हटलेलं आहे. त्याचबरोबर याच्या अगोदरच्या तारखेमध्ये देखील ह्याच मुद्द्यावरती सुनावणी झाली होती किंवा युक्तिवाद झाला होता की आम्हाला जे डॉक्युमेंट हवे आहेत, जे डिजिटल एव्हिडन्स काही आहेत, त्या डिजिटल एव्हिडन्स संदर्भाचा पेनड्राईव्ह आहे ते आम्हाला हवा आहे आणि जे काही कागदपत्र आहे ते आम्हाला पाहिजे आहेत, असं युक्तिवाद आरोपीच्या वकिलांनी केला होता आणि तोच युक्तिवाद आजच्या देखील तारखेला पाहायला मिळालेला आहे. म्हणून दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकत न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की जे यांना डॉक्युमेंट हवे आहेत, जे डिजिटल एव्हिडन्सचा पेनड्राईव्ह आहे ते देण्यात यावा असं देखील म्हटलेलं आहे. पण स्पष्टपणे असं देखील सांगितलेलं आहे, हे डिजिटल एव्हिडन्स देत असताना सरकारी पक्षाकडनं सांगण्यात आलेलं आहे की वकिलाकडनं सांगण्यात आलेलं आहे की जो कुठेही बाहेर चित्रीकरण होऊ नये किंवा हा पेनड्राईव्ह कुठेही बाहेर सोशल माध्यमांवरती याचं व्हिडिओ चित्रीकरण किंवा प्रसारित होऊ नये अशी देखील खबरदारी बाळगावी अशा देखील सूचना यावेळेस आरोपींच्या वकिलांना देण्यात आलेल्या आहेत. नक्कीच आज न्यायालयामध्ये दुसरी बाजू म्हटलं तर आरोपी विष्णू चाटेने जो डिस्चार्ज ॲप्लिकेशन केलं होतं, ते दोषमुक्तीचा अर्ज केला होता, तो देखील आज विना अटीवरती मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर मला जिल्हा कारागृहामध्ये म्हणजे लातूरच्या जिल्हा कारागृहामध्ये ठेवण्याऐवजी बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये पाठवण्यात यावा असा अर्ज करण्यात आला होता आणि हाच अर्जावरती दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकत न्यायालयाने जे पुढील निर्णय आहे तो तात्पुरता स्थगित ठेवलेला आहे. नक्कीच विष्णू चाटेला लातूरच्या जिल्हा कारागृहामध्ये ठेवलं जातंय की बीड जिल्हा कारागृहामध्ये पाठवलं जातंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकत न्यायालयाने विशेष बीडच्या न्यायालयाने पुढील सुनावणी जी आहे santosh deshmukh हत्या प्रकरणाची 3 जून रोजी ठेवलेली आहे.